गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? आता माझं आता स्वयंपाक झालेला आहे आणि आता हे फक्त नाश्ता आमच्या दोघांचंच राहिलेला आहे. तर थालपीठ करायचं आहे, कांद्याचं थालपीठ. तर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कांदा बारीक चिरून तर टाकलेला आहे. हे ज्वारीचं पीठ आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडा ओवा टाकते, थोडं मीठ टाकते. याच्यामध्ये मी बिना तिखटाचं म्हणजे तिखट न घालता मी करणार आहे थालपीठ. आणि कांदा भरपूर घातला आणि जिरे त्याच्यामध्ये घालायचे आणि लसूण हे बारीक करून मी त्याच्यात टाकलेले. लसूण जास्त घालायचा, कांदा पण जास्त घालायचा आणि तिखट न घालता आणि थोडीशी हळद टाकायची. खूप छान थालपीठ होतं, तुम्ही करून बघा कसं वाटतं ते. आता मी तर करणार आहे, आमच्यात तसंही तिखट कमीच लागतं. आता मी करते, थालपीठ करते. आता ते सासूबाई आता झोपतील, त्यांचा नाश्ता झालेला आहे मगाशीच. TV पाहता पाहता त्यांना झोप लागेल. इकडे माझे मिस्टर, त्यांची आता आंघोळ झालेली आहे, त्यांची आता तयारी आहे, आवरायची तयारी चालू झाली, ऑफिसला जायचं त्यांना. आता मी थालपीठ करते, तुम्हाला दाखवते कशी थालपीठ करते ते. याच्यात मी ओवा टाकते, ओवा जरा भरपूर. हे बघा, थालपीठ लावलेलं आहे मी आणि एक थालपीठाचं पीठ अजून तयार आहे. आता एक दुसरा तवा घेऊन दुसरं थालपीठ लावेन मी आता. बघा, हा तवा घेतला आता मी, दुसरा थालपीठ लावते म्हणजे होऊन जाईल पटदिशी. आवडलं का तुमचं? तव्यावर काय करायचं, सगळीकडे असे हे तेल पसरून घ्यायचं आणि हा आता हा गोळा आहे ना तिरमिऱ्याचा सगळा. हे बघा, थालपीठ लावलेलं आहे मी आणि एक थालपीठाचं पीठ अजून तयार आहे. आता एक दुसरा तवा घेऊन दुसरं थालपीठ लावेन मी आता. बघा, हा तवा घेतला आता मी, दुसरा थालपीठ लावते म्हणजे होऊन जाईल पटदिशी. आवडलं का तुमचं? तव्यावर काय करायचं, सगळीकडे असे हे तेल पसरून घ्यायचं आणि आता हा गोळा आहे ना कोथिंबीर सगळा. हे बघा, हे दुसरंही थालपीठ मी आता लावून घेतलेलं आहे. आता पहिलं होतच आलेलं आहे पहिलं पण छोटंसं उलटणे छोटंसं सापडलं. हे बघा, या थालपीठसोबत तुम्ही चटणी, लोणचं, दही तुम्ही काही खाऊ शकता. हे बघा, हे थालपीठ लावलं आहे खरं मी, पण गॅसच चालू केला नव्हता, कसं थालपीठ होणार म्हणजे. आता यांची तयारी, यांचा डबा हा हे बघा डबा भरून ठेवला आहे, त्यांची बॅग ही, त्यांची तयारी चालू झाली. हे बघा रेडी झालेत आता हे. नाश्त्याचं ताट तयार करते, थोडंसं दही घालते त्याच्यात. फ्रीजमधल्या बाटल्या घेतल्या का? बाटल्या घेतल्या, फ्रीजमधल्या बाटल्या घेतल्या का? घेतल्या फ्रीजमधल्या बाटल्या. अशा प्रकारे थालपीठ तयार झालं आहे. या गरमागरम थालपीठ खायला सगळेजण तुम्ही करून बघा. असं बिना तिखटाचं, म्हणजे तिखट न घालता कांदा आणि लसूण भरपूर घालून थालपीठ केलेलं आहे. हे बघा असं तयार झालेलं आहे. कुठे गेले? यांची रोजची सवय आंघोळ झाल्यानंतर देवाच्या पाया पडणं आणि कुंकू लावणं, गंध लावणं कपाळाला, देवाचं कुंकू लावतं. आता बसले नाश्ता करायला. बोलवा नाश्ता करायला सगळ्यांना.
या सगळे नाश्ता करायला या, गरम गरम.
आता बघ, आता मी नाश्ता, आता आमचे सासूबाई विचारतात आमच्या कोण आलेलं आहे.
तू खाल्लं का पण?
हा आता खाते मी पण. हे काय थालपीठ लावलेलं आहे, होत आले आता मी पण हे थालपीठ नाही अजून व्हायचंय हे थालपीठ, थांबा खाणार आहे मी पण. तुम्ही आता झोपून टाका, झालंय तुमचं नाश्ता आता काकूबाई.
हा.
हां
तुझं
अशा प्रकारे सकाळची गडबड आमची डब्याची नाश्त्याची अशी चालूच राहते. तुमच्याकडे पण चालू असते का ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच चालू असणार आहे सगळ्यांकडे. सकाळची ही वेळ गडबडीचीच असते. तर आता हे अशाच भेटूया पुढील एका नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय.